आता प्रत्येकाची अपेक्षा आहे मला जेव्हा पन्नास हजार खरं पडले त्याच्यापैकी नव्वद टक्के लोकांना म्हणायचे की आता तुम्ही मंत्री झालो पाहिजे जेवढे फोन आले फोनवर शुभेच्छा देताना सगळे सांगत होते की तुम्ही मंत्री झालो पण अतिशय गर्वानं खरं तर मी बोलू हो नये मीडियानं माझं हे हो बाबती झपू नये एवढी जनते प्रेमाने सांगतो माझी दादा शब्दाचा पक्का आहे माझी परिस्थिती घाटे साहेब अशी आहे मी दरवर्षी वर्गामध्ये पास पाय पण दरवर्षी पहिली प्रवेश घेतला पहिलीच पास पाहिजून पण पहिलीच पास आहे असं इतके वर्ष मी करत करतो त्याच कारण असं आहे की पहिली निवडणूक मी शिलाई मशीन वर लढली तेव्हा निवडून आलो ते म्हणायचे की तुझी वेळ पहिली आहे तू थां शिवसेनेतून निवडून आलो शिवसेनेवाले म्हणायचे की तुझी पहिली वेळ आहे भाजप मधून निवडून आलो भाजप वाले म्हणजे तुझी पहिली वेळ आहे थांब आता तो निवडून आलो म्हणून एका दिवशी शिवराज पाटलाच्या प्रवेशाच्या दिवशी मी दादाना सांगून टाकलं दादाबाजी परिस्थिती अशी आहे कुठेही गेला निवडून आले की पहिली वेळ आहे कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळा पक्ष व्हायला दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा पग आहे तुमची दोन हजार चार पासूनची सिनियरिटी मी कोण करी आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी एच राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे पण तुमच्या मनात मनातल्या काही भावना मला असं वाटतं की परमेश्वर लोकच पूर्ण केल्याशिवाय जाणार नाही असं जर मला तर चुकीच होणार ते मंत्री पद गाड्या घोड्या घेऊन फिरायसाठी नाही ते जिल्ह्याचा चेन हो। आज नांदेडची अवस्था कशी आहे नांदेडचा पकाल शेर या महाराष्ट्रात दुसरा कोणता नाही आपण जर तुलना केली पन्नास वर्ष झाला आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांच्या घरी आहे आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी पन्नास वर्ष झाला आहे पण बारामती शिमलापूरला लाने एवढं चांगलं शेअर झालंय बारामतीला काम करणारा अधिकारी चालतात एखाद्या झाडाचं पान रस्त्यावर पडलं तरी ते उठून दिसते लानेल म्हणजे खड्ड्यात माणूस पडला तर सुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती आहे तुमच्या जुन्या नेत्याने नांदेडचं फार वाटेवर कोण आता त्याचा भाग नाहीये पण लोकांना देखील माहिती